विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, प्रचाराचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपण शिर्डी मतदारसंघात आलेलो आहोत. आपण जाणून घेऊया शिर्डी मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, कारण की शिर्डी मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाच्या वतीने शरद पवारांची सभा झाली, काल प्रियंका गांधीची सभा झाली. या सभेचा इम्पॅक्ट या शिर्डी मतदारसंघात पडणार आहे की नाही, आपण जाणून घेऊया. नमस्कार. शिर्डी मतदारसंघात काल प्रियंका गांधीची सभा झाली, त्याचा इम्पॅक्ट शिर्डी मतदारसंघाच्या मत परिवर्तन होईल का, विरोधकाला मत पडतील?
एकही मतदान पडणार नाही. किती बाहेरून लोक आले ना तरी मतदान पडणार नाही. साहेबांचा विकास एक नंबर झालेला आहे आमच्या शिर्डी मतदारसंघात. झाला का नाही?
विरोधकाच्या वतीने सांगण्यात येत आहे की शिर्डी मतदारसंघामध्ये दहशतीचं वातावरण आहे, तर खरोखर शिर्डी मतदारसंघात दहशतीचं वातावरण आहे?
शिर्डी मतदारसंघामध्ये कुठलंही दहशतीचं वातावरण नाही. समोरच्या पार्टीने <clears throat> काहीतरी वेगळं गालबोट लावून काहीतरी सांगायचं, दिशाभूल करायची. मुळात <clears throat> जे साहेबांचं नगर जिल्ह्यामध्ये काम आहे ते एक नंबर काम आहे, त्याच्यामुळे त्यांना एक नंबरच त्या मुख्यमंत्रीपदाचं बी पद भेटू शकतं.
नगर शिर्डी मतदारसंघात खरोखर विकासाची कामं झालेली आहेत?
भरपूर झालेली.
काय काय?
रस्त्याची कामे असेल, आपलं निळवंड्याची पाणी आणले साहेबांनी, उत्तम प्रकारचे चांगले काम केले, मुलांना शिक्षणाची चांगली सोय केली, मुलींना मोफत शिक्षण केले.
एकंदरीतच विकासाची कामं radhakrishna vikhe patil यांनी केलेली आहे. रस्ते, वीज, पाणी पुरवठा यांचे सगळे केलेले आहे. काल जी सभा झालेली आहे प्रियंका गांधीची, याचा कुठलाही इम्पॅक्ट मतदारावर पडणार नाही असे BJPचे कार्यकर्ते म्हणत आहेत. Nagar Darshanसाठी लखन गव्हाणे, राहता.